जे सरकार आहे या सरकारनं शेतकऱ्याचा विचार नाही केला. एक अग्निवीर सारखी स्कीम आणली. आ अरे तलाठीची भरती होती हजार रुपये फी. अबे कलेक्टर शंभर रुपयात होते भारतात, तुम्ही तलाठी बनवायची फी हजार रुपये आकारून राहिले. आम्ही सांगून सांगून पिसाळून गेलो यायले. हा इकडं पंच्याहत्तर हजाराची भरती काढली आणि इकडं महाराष्ट्रातल्या दोनशे अडतीस वेगवेगळ्या क्षेत्रातल्या यायनं नोकऱ्या दोनशे अडतीस क्लास टू क्लास थ्रीच्या पोस्ट, ठीक आहे, कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर काढला आणि प्रायव्हेटायझेशन करून टाकल्या. मला समजलं, मी आंदोलन केलं त्या वर्दीत आणि दुकानं टाकले, मोदी चायवाला, बेरोजगार पकोडा सेंटर, त्याच्याच भाषेत त्याला थोपकारात आणली. आठ दिवसात जी आर साल्यानं मग मागं घेतला. अशा आगुटच नाही. म्हणून माय म्हणणं एवढंच आहे, इंग्लिश बोलणारा खासदार आहे, इंग्लिश बोलतेच ना फक्त, का अजून काही समोर आहे? मग यायनं दिलं मला इंग्लिश बोलणारा खासदार आहे. मी म्हणलं बरं झालं, पेनार गिनार आहे का नाही तर ठीक आहे, म्हणून बोलणाराच आहे का असं विचारलं. तर अना तुम्हाला सांगतो, हे भविष्यात बीजेपीचा प्लॅन आहे का, हे उरली सुरली तिकडे गेलेली शिवसेना आणि तिकडे गेलेली घड्या आहे, हे खतम करायच्या मागं आहे. मोजून चार सीटा दिल्या अठ्ठेचाळीस पैकी, किती सीटा? आणि अशा दिल्या का ज्या निवडून नाही येत. मग तुम्ही विचार करा आता. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला हे समजून घ्या का आपल्याला इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार वाढवायचा आहे आणि दोनशे त्र्याहत्तरचा संसदेचा सरकार स्थापन करण्याचा आकडा आपल्याला जादुई आकडा पार करायचा आहे आणि तो आकडा पार करायची जबाबदारी तुमची आहे. या चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा तुमच्यासाठी या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, या देशातला शेतकरी बेरोजगार युवक वाचला पाहिजे, त्याचं भवितव्य घडलं पाहिजे. म्हणून या वयात रोजच्या तीन सभा मी सोबत आहे. आज पवार साहेबाच्या तीन सभा आज आहे. त्या दिवशी बारामतीची तिसरी सभा होती, ऊन त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस. आमच्या वर्धेत इलेक्शन झालं, त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस होतं. अडीच तास पवार साहेब त्या गाडीवर मिरवणुकीत फिरले. मला कमाल वाटली, त्या फडक्यावर आपल्या टावेलवर थंड पाणी ओतत जाय पुसत जाय चेहरा. तुम्ही विचार करा, जर चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा आपल्यासाठी एवढं करू शकते, आपण फक्त बटन दाबायची आहे की बरोबर, तेवढी बटन तुम्ही येणाऱ्या तेरा तारखेला दाबा आणि चार तारखेचा रिझल्ट आपल्या बाजून लाईन. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत येणाऱ्या निवडणुकीत Nilesh lanke साहेब इथून खासदार म्हणून गेले पाहिजे, जनसामान्याचं नेतृत्व गेलं पाहिजे. मला इथे बोलण्यासाठी वेळ दिला त्याच्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो आणि सगळ्यांनी हात वरती करा, निवडून द्यायचं का? शाबाश. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद कराळे सर. यानंतर या विजय निर्धार सभेच्या निमित्ताने पवार साहेबांचे खऱ्या अर्थाने समृद्ध आणि सामर्थ्यशाली राजकीय वारसदार, महाराष्ट्र विधानसभेतील एक अत्यंत अभ्यासू असे आमदार, जोरदार.